मिसारवाडी येथील ज्ञानसंदीप शिक्षण संस्था संचलित ज्ञानसंदीप प्राथमिक माध्यमिक विद्यालयात महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनानिमित्त परिसरातील गुणवंत व सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या महिलांच्या संस्थेच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावेळी गौरव करण्यात आला.
यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे, सचिव संगीता खिल्लारे, मुख्याध्यापक अभिजित सोनवणे, युवा नेते अरुण बोर्डे, भारतीय दलित पॅंथरचे नेते लक्ष्मण भूतकर, हफीज सय्यद, हफीज शेख इस्माईल, हफीज जफार, हफीज इस्माईल, हफीज अब्दुल कदीर यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, फतेमा शेख, मदर तेरेसा, माता रमाई मुक्ता साळवे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. यावेळी खासदार इम्तियाज जलील यांनी शाळेसाठी संगणक 10 व सभागृह बांधून देण्याचे आश्वासन दिले व शाळेच्या विद्यार्थ्यांनी व पालकांचे कौतुक केले. तर सर्व महिलांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माता पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष ताहेरा अजीज पठाण, शाळा व्यवस्थापन ताहेरा ताहेर पठाण, नजमान अजीज खान, माता बालक संघ महेक नदीम पठाणसह आदी महिलांचा शाल, गुलाब, पुष्प आणि पुस्तक देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश सोनवणे यांनी केले तर सूत्रसंचालन संदीप सोनवणे यांनी केले. मुख्याध्यापिका अभिजित सोनवणे यांनी सर्वांचे आभार मानले. Chandrakant Chabukswar, AIN News, Waluj.
आज ज्ञानसंदीप शिक्षण संस्था अंतर्गत चालणाऱ्या ज्ञानसंदीप प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय मिसारवाडी येथे आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनानिमित्त भव्य असा सोहळा दरवर्षीप्रमाणे घेण्यात आला. यामध्ये विविध अशा स्पर्धा घेण्यात आल्या महिलांच्या. त्यामध्ये संगीत खुर्ची असेल, त्यानंतर रांगोळी स्पर्धा असेल, त्यानंतर धावण्याची स्पर्धा असेल. तर या स्पर्धेमध्ये.